32वां अधिवेशन आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन पानखेडा पिंपळनेर तालुका साक्री या आमच्या धुळे जिल्ह्यातील आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या आमच्या या धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील पानखेडा इथं आयोजित करण्यात आलं. या संमेलनाची पाहणी करण्यासाठी एक या समाजाचा लोकप्रतिनिधी म्हणून, ज्या समाजाने आम्हाला 40 वर्षापासून लोकसेवेची जी संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून पुन्हा या महासंमेलनाच्या पाहणी करण्यासाठी मी इथं आलो. इथं आल्यानंतर आमचे ज्येष्ठ नेते डोंगरभाऊ बागुल यांच्या संकल्पनेतून आमच्या आदिवासी एकता परिषदेचे जवळजवळ आम्ही 40 वर्षापासून आम्ही कार्यकर्ते आहोत. त्या कार्यकर्त्याच्या रूपाने आम्हाला भरपूर काही समाजाने दिलं म्हणून.